नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वर्धापन दिनाच्या अधिवेशनातून शरद पवारांनी व्यक्त केली रोखठोक भूमिका. पक्षात फूट फूट पडेल असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं, पण ते घडलं. पक्षात फूट पडली असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षप्रमुख शरद पवार यांनी म्हटलंय. आज शरद पवार गटाच्या पुण्यात पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अध्यक्ष अधिवेशनाच्या मंचावरून ते बोलत होते. पुढे बोलताना शरद पवार म्हणाले की सव्वीस वर्षापूर्वी स्थापन झालेला त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटेल असं कधीच वाटलं नव्हतं, पण आव्हानांना न जुमानता ज्यांनी पक्ष पुढे नेला त्यांचं कौतुक वाटतं. पक्षाला काही आव्हानांचा सामना करावा लागला, पण तुम्ही निराश न होता पक्षाला पुढे नेत राहिलात. पक्षात फूट पडली, पक्षात फूट पडेल असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं, पण ते घडलं. काही लोक दुसऱ्या विचारसरणीने गेले आणि ही फूट वाढली. मी आज याबद्दल बोलू इच्छित नाहीये. जे पक्षाशी एकनिष्ठ राहिले ते आमच्या पक्षाच्या विचारसरणीमुळे होते. त्यामुळे येत्या निवडणुकीत वेगळे चित्र समोर येईल असा विश्वास यावेळी पवारांनी व्यक्त केला.
या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचं जे नेतृत्व आहे त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन या निवडणुका कशा लढवायच्या, एकट्याने लढवायच्या, काही लोकांना बरोबर घेऊन लढवायच्या, याचा विचार त्या जिल्ह्याच्या नेतृत्वाला विश्वासात घेऊन हा करण्याची वेळ आज आलेली आहे. आणि हे जर आपण करू शकलो तर माझी खात्री आहे की आणखीन एक मोठी नव्या पिढीची, नव्या नेतृत्वाची फळी ही महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात होते आणि ते काम आपल्याला करायचं आहे. हा आजचा कार्यक्रमाचा सोहळा संपल्यानंतर पुढचे तीन महिने सगळं लक्ष तुमचं तुमच्या भागामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्था आहे तिथं नवीन नेतृत्व कसं आणायचं, पन्नास टक्के भगिनींच्या जागेमध्ये कर्तृत्वान आणि आत्मविश्वासाने उभं राहिलेल्या मुली कशा पुढं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा. माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी फळी आहे ती याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या पाठीशी राहील आणि आपण येत्या तीन महिन्याच्या निवडणुकीच्या नंतर सर्व महाराष्ट्राच्या समोर नव्या नेतृत्वाचा इतिहास करू एवढाच विश्वास या ठिकाणी बाळगतो आणि माझी दोन शब्द संपवतो.